दोन हजार एकवीस बावीस ते आतापर्यंत अ, तीन वर्ष झाले तरी अ, बरेच विद्यार्थी अजून अ, या स्वाधार लाभापासून वंचित आहे. त्या- त्यांना अ, नुसतं सांगितले जाते अर्ज करा, अ, परत परत फॉलोअप घ्या घ्या असं बोलले जाते, पण अजूनही अ, खात्यावर स्कॉलरशिप येत नाही. अ, तर अ, आम्ही समितीच्या माध्यमातून अ, हे आंदोलना थ्रू त्यांना अ, सांगण्याचा प्रयत्न करतो की आमच्या मागण्या लवकर पूर्ण व्हावा. आमचं अ, बरंचसं अ, आमच्या शै- अ, शैक्षणिक अ, याचा अ, अ, हे लॉस होतोय बराचसा, अ, अ, खूप टाइम पण जातोय या गोष्टीमध्ये. अ, हे हे कामं लवकर व्हावी अशीच विनंती करते.
किती दिवस आहे आपला?
हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आमचा.
परत
हं?
आले, परत पुन्हा आले.
अ, काल ते एकदा आले होते आणि त्यांनी अ, सांगितलं अ, की काय मुद्दे एका याच्यावर लिहून द्यावे आणि त्यानंतर आम्ही क- करू कारवाई. अजूनपर्यंत काही झालेलं नाहीये त्याचं, अ, अजूनपर्यंत काही उत्तर आलेलं नाही, अपेक्षित उत्तर आलेलं नाही.
काय आपल्या प्रमुख काय मागणी आहे?
आमच्या मागण्या आहेत की चार मागण्या आहेत की बाहेर देश शिक्षणासाठी एक राजर्षी शाहू महाराज योजना असते. ती योजना अशी आहे की अं, पहिले जे होत्या नियम त्यामध्ये की पाच टक्के जरी असले तर ते बाहेर जाता यायला लागतात. आता ते शासनाने त्याच्या जास्त काट लावली. ते म्हणतात की तुम्हाला डिग्रीला बारावीला पंच्याहत्तरच्या पुढे मार्क पाहिजे, पण असं ही एक नियम जात आहे तर तुमचं इन्कम आठ लाखाच्या अलीकडे पाहिजे, पुढे नाही चालणार आणि तुम्हाला आम्ही तीसच लाख देणार. जर बाहेर जायचं म्हणलं तर अं, पन्नास साठ एखाद्या कॉलेज कॉलेजची फी, युनिव्हर्सिटीची फी पन्नास साठ लाख असते. आपण ते तीस लाख त्यांनी दिले तर बाकीचे खर्च आम्ही कुठून करणार? आणि राहिला अं, जेव्हा ते पहिले ते पूर्ण खर्च गव्हर्नमेंट देत होता, पण आता ते म्हणतात तीस ते तीस लाख आम्ही देतो, बाकीचं तुमचं तुम्ही बघा. मग अशी ही एक जाचक अट आहे.
कितवा दिवस आहे आज?
आज आम्ही दुसरा दिवस आहे आणि आमचं सातवं आंदोलन आहे. त्या आधी सहा आंदोलन झालं, आमची हीच मागणी आहे, त्या काय बदलल्या नाही त्यांनी. ती पूर्णपणे त्याच मागण्या, फिल्टर ड्रामा, त्याच गोष्टी त्यांना बोलावं लागत आहेत परत परत. त्यांना सांगून पण त्या गोष्टी समजत नाहीत. आमचं स्कॉलरशिप असेल, महाडीबीटी असेल, महाडीबीटीचा जो साठ साडेसातचा जो कोटा आहे तो सात टक्के केंद्र शासन देतो आणि चाळीस टक्के महाराष्ट्र शासन देतो. पण केंद्राचे महाराष्ट्र शासन चाळीस टक्के येते आणि केंद्राचे सात टक्के येत नाही. मग सात टक्के आल्यामुळे कॉलेजमध्ये आम्हाला टार्गेट केलं जातं किंवा तुम्ही फीस भरा, एक्झामला बस देत नाहीत किंवा हॉल तिकीट देत नाहीत किंवा मार्कशीट देत नाहीत. अं, खूप साऱ्या गोष्टी अडचणीत जातात.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रभात झाली आता अर्ज विनंती.
झाली आता अर्ज विनंती.
स्वाधार आमच्या हक्काची, स्वाधार आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? समाज कल्याण जागे व्हा, समाज कल्याण जागे व्हा. सरकार हमें पढ़ने दो, सरकार हमें पढ़ने दो. स्वाधार पाहिजे खात्यावरती. अरे स्वाधार पाहिजे, अरे स्वाधार पाहिजे, अरे स्वाधार पाहिजे, अरे स्वाधार पाहिजे, अरे स्वाधार पाहिजे. जय जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.